मित्रांनो, महाभारताचं युद्ध संपलं होतं. अर्जुनाच्या मनात थोडासा अहंकार निर्माण झाला होता. भगवंताने माझं रथ चालवलं, प्रत्येक क्षणी माझ्या सोबत राहिले, तर जगात माझ्यापेक्षा मोठा भक्त कोणीच नाही, अशी भावना त्याच्या मनात आली. भगवान श्रीकृष्ण मनात असले आणि म्हणाले, अर्जुनाचा हा अहंकार मोडणं खूप गरजेचं आहे. एक दिवस कृष्ण अर्जुनाला घेऊन बाहेर निघाले. दोघांनी साधूचा वेश घेतला. जंगलातून एक भुकेला वाघ पकडला आणि राजा नृपसिंहच्या नगराकडे निघाले. राजा नृपसिंह हे भगवान विष्णूचे परमभक्त, दान धर्मात्मा. त्यांच्या दारावर जो कोणी येईल तो कधीही उपाशी परत जात नसे. राजवाड्याच्या दरवाजावर दोन साधू आणि सोबत एक वाघ आला आहे ही खबर राजापर्यंत पोहोचली. राजा धावत आला. त्यांनी दोन्ही साधूंचे चरण स्पर्श केले आणि म्हणाले, आपले स्वागत आहे. साधूच्या रूपात असलेले कृष्ण हसून म्हणाले, राजन, तुमचे आतिथ्य आम्ही स्वीकारू, पण एक अट आहे. राजा म्हणाले, प्रभू, जीव मागाल तरी तयार आहे. कृष्ण म्हणाले, आम्ही ब्राह्मण आहोत, आम्हाला काहीही खायला द्या, पण हा वाघ नरभक्षक आहे. तुम्ही तुमच्या एकुलत्या एक मुलाला स्वतःच्या हाताने कापून त्याला खायला दिलं तर आम्ही भोजन करू. हे ऐकून राजा हादरले, परंतु अतिथी धर्म मोडायचा नव्हता. राजा म्हणाले, प्रभू, फक्त एकदा राणीशी बोलतो. आत जाऊन त्यांनी राणीला सर्व सांगितले. राणी तारावती डोळ्यातील पाणी पुसून अभिमानाने म्हणाली, आपल्या मान सन्मानासाठी 100 पुत्रांचा त्याग करीन. साधूंना लगेच घेऊन या. अर्जुनने कृष्णाला हळू आवाजात विचारले, माधव, हे काय करताय? कृष्ण शांतपणे म्हणाले, अर्जुना, बघत राहा. राजा दोन्ही साधूंना महालात घेऊन आले. 56 भोग समोर ठेवले. अर्जुनच्या घशातून घास खाली उतरत नव्हता. थोड्याच वेळात राजा आणि राणीने स्वतःच्या मुलाला आणले. 4 वर्षाचा अनुज आई वडिलांना पाहून हसला आणि म्हणाला, बाबा, तुम्ही जे सांगाल तेच करीन. त्याने किंचितही विरोध केला नाही. राजा व राणीने स्वतःच्या हाताने त्या मुलाचे 2 तुकडे केले आणि वाघासमोर ठेवले. वाघ खायला लागला. राणीने जेव्हा अर्धा देह उरलेला पाहिला, तिच्या डोळ्यातून एक अश्रू निघाला. बस. कृष्ण रुष्ट झाले. राजन, अर्धा देह कसा उरला? आमचं आतिथ्य अपूर्ण राहिलं, असे म्हणत ते उठून निघाले. राजा राणी त्यांच्या पुढे कोसळले. प्रभू, आम्हाला सोडून जाऊ नका. अर्जुनाला आता सर्व कळाले. तो स्वतः श्रीकृष्णांच्या चरणी पडला. प्रभू, माझा अहंकार मोडण्यासाठी तुम्ही भक्ताची एवढी कठोर परीक्षा घेतली. मला क्षमा करा आणि यांचे कल्याण करा. कृष्ण हसले. राणीला म्हणाले, तुझ्या मुलाला हाक मार. राणी थरथरली. बाळ तर मृत आहे, तरीही तिने आवाज दिला आणि पुढच्या क्षणी चमत्कार घडला.
ज्याच्या देहाला वाघाने खाऊन संपवले होते, तो अनुज हसत आईच्या कुशीत धावत आला. त्यानंतर श्रीकृष्ण आणि अर्जुनाने स्वतःचं रूप दाखवलं. संपूर्ण दरबारात जय श्री हरी विष्णूंचा निनाद घुमू लागला. राजा नृपसिंह आणि राणी तारावती रडत रडत चरणी पडले. कृष्ण म्हणाले, वर मागा. दोघे म्हणाले, प्रभू, एकच वर द्या. कधीही आपल्या भक्तांची अशी कठोर परीक्षा घेऊ नका. कृष्ण म्हणाले, तथास्तु, आणि संपूर्ण परिवाराला आलिंगन देऊन अंतर्धान पावले. मित्रांनो, ही कथा सांगते, खऱ्या भक्तीत ना स्वार्थ असतो ना अभिमान. जो भक्त प्रभूसाठी सर्वस्व त्यागतो, त्याच्याकडे स्वतः भगवान धावत येतात. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर प्रेमाने लिहा जय श्रीकृष्ण. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.